जेनी आणि जादुई तारामासा या कादंबरीला वाचायला मी सुरुवात करत आहे. तुम्ही ती ऐकू शकतात. लेखक आहे डॉक्टर प्रतीक्षा प्रशांत पवार. प्रकरण एक. मिस हार्टमनचं जेनीला बघून अचंबित होणं. संध्याकाळची वेळ, साधारण सहा साडेसहा वाजले असावेत. एक भलं मोठं वसतिगृहाचं आवार. त्या आवारात एका बाजूला एक पाच मजली पांढऱ्या रंगाची लांबच लांब इमारत. त्या इमारतीच्याच बाजूला खानावळ. इमारतीच्या समोर वेगवेगळे मैदानी खेळ जसे बास्केटबॉल, बॅडमिंटन, क्रिकेट इत्यादी खेळण्याची जागा. आणि इमारतीच्या मध्यभागी असलेल्या प्रवेशद्वाराच्या वरती एक भली मोठी पाटी. त्यावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, मदर मेरी मुलींचे वसतिगृह. काही मुली शाळेचा गणवेश घातलेल्या, दप्तर पाठीवर घेऊन शाळेतून परतत होत्या, तर काही मुलींचा घोळका बाहेर जात होता. काही मुली वसतिगृहाच्या बाहेर खेळत होत्या. त्याच्यातच एक बारा वर्षाची मुलगी, गोरी, सोनेरी मध्यम लांबीचे केस, त्याच्या छानशा दोन वेण्या घातलेल्या, अंगात मऊसर गुलाबी रंगाचं स्वेटर, आतमध्ये पांढऱ्या रंगाचा घेरदार फ्रॉक तिला शोभत होता. पायात मोजे व छान लाल रंगाचे बूट होते. डोळे काळे मोठे व बोलके होते. थंडीमुळे तिच्या लांब नाकाचा शेंडा, गुबरे गाल लाल झाले होते. तिने पाठीवर एक बॅग अडकवली होती आणि तिच्या हातात एक पेपर होता. ती मुलगी आता वसतिगृहाच्या आवारात प्रवेश करत होती. एक वयस्कर स्त्री, छोटे कुरळे केस, डोळ्यांवर काळी चौकोनी फ्रेम असलेला चष्मा, अंगात काळं स्वेटर, आत पांढरे मोठे ठिपके असलेला पायापर्यंत का पायापर्यंत काळा ड्रेस घातलेली ती वयस्कर स्त्री दुःखी आवाजात जेनीला ओरडून सांगत होती, अलविदा जेनी, काळजी घे जेनी. पण जेनी, बहुधा तिला राग आला असावा म्हणून ती जवळजवळ त्या आवाजाकडे दुर्लक्ष करतच वसतिगृहाच्या आवारात शिरली.
वसतिगृहाच्या आवारात विद्यार्थिनी व वसतिगृहाच्या कर्मचारी व्यतिरिक्त विद्यार्थिनींच्या ना विद्यार्थिनीच्या नातेवाईक वा इतर कोणालाही प्रवेशास मनाई होती. म्हणून ती वयस्कर स्त्री डोळे पुसतच तेथून निघून गेली. जेनी आता पुढे वसतिगृहाच्या इमारतीकडे जाऊ लागली. तिथे मुलींचा चांगलाच गोंधळ होता. कोणी खानावळीकडे जात होतं. काही मुली गप्पा गप्पा मारत बसल्या होत्या. काही खेळत होत्या. अशातच जेनी वसतिगृहाच्या इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ गेली. त्या प्रवेशद्वाराच्या आत सुरुवातीलाच एका टेबलावर एक रजिस्टर ठेवलं होतं. त्याच्यासमोर खुर्ची होती. त्या खुर्चीत एक मध्यमवयीन पस्तिशी चाळीशीतली स्त्री बसली होती. सुंदर, उंच, गोरा रंग, डोळ्यांवर चौकोनी फ्रेमचा चष्मा, काळेशार केस, त्यांचा जुळा बांधलेला. त्या जुळ्यावरून अंदाज येत होता की बहुधा त्यांचे केस खूप लांब असावेत. काळं चेक्सचं पांढरी कॉलर व फुलबाह्या असलेलं शर्ट व पांढरा स्कर्ट त्यांचं सौंदर्य खुलवत होतं. ती सुंदर स्त्री होती मिस हार्टमन. ती वसतिगृहाची प्रमुख असावी. कारण तिच्यासमोर टेबलावर ठेवलेल्या रजिस्टरमध्ये मुली वसतिगृहाच्या बाहेर जाताना, वसतिगृहाच्या आत येताना नोंदणी करत होत्या. त्याच रजिस्टरच्या बाजूला टेबलावर एक दूरध्वनी ठेवला होता. बहुधा सर्व वसतिगृहांच्या मुलींसाठी तो एकच दूरध्वनी होता. जेनी वसतिगृहाच्या आत शिरतच टेबलाजवळ बसलेल्या त्या स्त्रीजवळ म्हणजे मिस हार्टमनजवळ गेली. ती स्त्री कुठलंतरी पुस्तक वाचण्यात मग्न होती. हॅलो मिस हार्टमन, असे म्हणत जेनीने तिचं लक्ष स्वतःकडे वेधलं. बहुधा जेनीने तिचं नाव तिच्या गळ्यात लटकत असलेल्या ओळखपत्रात वाचलं होतं. ती स्त्री आता वर जेनीकडे बघून हसतच सौम्य प्रेमळ आवाजात हॅलो म्हणाली. तसं जेनीने शाळेतून भेटलेला तिच्या हातातील पेपर मिस हार्टमनला दाखवला. तसं अत्यंत प्रेमळ आवाजात मिस हार्टमनने जेनीला विचारलं, नव्याने प्रवेश घेतला का? जेनी फक्त हं बोलत शांत उभी राहिली. मिस हार्टमनने पुढे विचारलं, पण असं वर्षाच्या मध्येच कसं काय? तसं जेनी काहीही बोलत नाही असं दिसताच मिस हार्टमनने तिचं लक्ष जेनीने दिलेल्या त्या शाळेच्या पेप पेपराकडे वळवलं व ती तो पेपर वाचू लागली. विद्यार्थिनीचे नाव जेनिफर स्टीव्हन्सन. वडिलांचे नाव स्टीव्हन्सन सॅम. ते वाचून मिस हार्टमन चमकली. ती अधीरतेने पुढे आईचं नाव वाचू लागली. आईचे नाव मार्गारेट डाके. तसं आता मात्र मिस हार्टमन स्तब्ध झाली. तिला चांगलाच धक्का बसला. ती आता जेनीकडे निरखून पाहू लागली आणि तिचे डोळे आनंदाने चमकले. चेहऱ्यावर हास्य उमटलं. तिने मनात म्हटलं, हो हो, ही तर जेनीच आहे. केवढी मोठी झाली ही! आणि तिच्या डोळ्यांसमोर आली ती एक दीड वर्षाची जेनी हळूहळू धावते आहे आणि त्या इवल्याशा जेनीच्या मागे धावत आहेत तिचे वडील स्टीव्हन्सन. तेवढ्यात तिथल्या मुलींच्या घोळक्याच्या आवाजाने मिस हार्टमन भानावर आली. पण पुन्हा ती विचारात हरवून गेली. अरे, ही जेनीच आहे. म्हणजे नियतीने मला मला स्टीव्हन्सनसोबत दहा वर्षांनी भेटवलं तर. स्टीव्हन्सन, स्टीव्हन्सन लवकरच आपल्याला भेटणार. ती हा विचार करत होती. आनंद तिच्या चेहऱ्यावरून वाहत होता. दहा वर्षांनंतर पहिल्यांदाच ती मनापासून आनंदी झाली होती. दहा वर्षांनंतर पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर मनापासून हास्य उमटत होतं. तसं तिने अधीरतेने उत्साहात जेनीला विचारलं, तुझे आई बाबा कुठे आहेत? तसं जेनी अधिकच दुःखी होऊन म्हणाली, ते ते नाहीत आता. नाहीत म्हणजे? तुझ्यासोबत नाही नाही आलेत का ते? मिस हार्टमनने परत तितक्याच अधीरतेने व उत्साहात जेनीला विचारलं. तसं जेनी अत्यंत खिन्न होऊन रडवेल्या आवाजात म्हणाली, नाहीत म्हणजे ते वारलेत. मिस हार्टमनला मोठा धक्काच बसला. तिच्या हृदयात एक जोरात वेदनेची कळ उठली. पूर्ण वसती वसतिगृहच तिच्याभोवती फिरत आहे असं तिला भास होऊ लागला. जेनीचे वडील स्टीव्हन्सन जसं दुरूनच तिला हात हलवून अलविदा बोलत आहे व त्यांच्या बाजूला जेनीची आई मार्गारेट उभी आहे व मार्गारेटच्या कडेवर आहे दीड वर्षाची जेनी. ते दोघंही हात हलवून मिस हार्टमनला बोलत आहे, पुन्हा भेटू, आणि तिच्यापासून दूर दूर जात आहेत असं तिला तिच्या डोळ्यांसमोर दिसू लागलं. तसं मिस हार्टमन, मिस हार्टमन ह्या जेनीच्या आवाजाने ती भानावर आली. पण पण तिला आता मोठमोठ्याने रडावंसं वाटलं रडावंसं वाटत होतं. तिचं दुःख लपवतच तिने जेनीला विचारलं.